श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवित, तैसे श्री स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद, केवी वर्णू चरित्र अगाध परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्या वरप्रसादे करुण मुडा होई शास्त्रज्ञान, त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊन समर्था वदवावे आपुल्या चरित्रा श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होतो. सुरत रुची घेऊन सुमने त्याशीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिते. मागील अध्यायाच्या अंती चोलप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करून मजवरती बडोद्या प्रती विचारावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलते हसुनी, मल्हाररावाचे अमनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐशी ऐकून वाणी चोलप्पा खिन्न झाला म्हणे. त्याने सत्वर येऊन तात्या प्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ केला. तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीशी, परी पहावा यत्न करून ऐसा विचार केला म्हणे. मग काय केले तात्याने? अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले, परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न गेले, खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी, दांभिक साधनांते करी. तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील? तयांनी माजविले ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तीविना हटवगे स्वामी कृपा नव्हे. मग तात्याने काय केले? सप्ताहाशी ब्राह्मण वैशुले, गुरुचरित्र आरंभिले. व्हावयाची स्वामी कृपा, परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविल्या ज्या कार्याकारणे ते आपुल्या हातून होणे अशक्य असे वाटते. आता जाऊन बडोद्याशी काय सांगावे, राजाशी आम्ही सकळ जनांशी तोंड कैसे दाखवावे? आयशा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजन न्यावे पळवून येतेशी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती हे नेने तो मंदमती, म्हणून योजली कपटयुक्ती, परी ते सिद्धी ते न जाय. असो कोणी एके दिवशी साधूनी योग्य समयाशी मेनेत घालून स्वामीची तात्यासाहेब निघाले. कडब गावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेना आला. अंतर साक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले. मागोती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले परी ते तुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमावले, द्रव्य विकले व्यर्थची.
मग अपयश ती घेऊन बडोद्याशी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभती कृती. सर्वत्रांशी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेवी मराठा उमराव नृपकार्याशी धरुणी हाव आपण पुढे झाला. स्वामी कारणे वस्त्र भुसणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळील नृपाने आज्ञा दिली जावया. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ते पाहून समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहून डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी अरुणी सत्र ठोकायचे चरणी अशी त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुणे यशवंतराव भेला म्हणे पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताशी सत्वर यावे बडोद्याशी. तेथील कार्याची सोडून साहेबा विष प्रयोग केला. मल्हाररावावरी आळ आला. त्या कृत्या माझे यशवंतराव गुन्हेगार लेखिले. हाती पायी बिडी पडली. स्वामी वचनाची परिचिता आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. समर्थाची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरे. कृपा होय जयावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्त पालका अनादिसिद्धा जगन्नायका निशी दिनी शंकर सखा विष्णूच्या मनी वशे इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा सुमंत सदा भक्त परिसुत. षष्ठाध्याय गोड. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय श्री स्वामी समर्थ महाराज.